नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
करा. हा, हे विरोधी पक्ष नेता मागा. अरे ते कायदा कधी समजला, वाचला, पुस्तक कधी उघडलं, घराच्या बाहेर कधी बाहेर निघाला? अरे बाबा, कायद्याने, नियम आणि संविधानावर चालणारा आमचा देश आहे. त्याला एक संख्या लागते तरच विरोधी पक्ष नेता मिळतो. संसदेमध्ये का नाही आहे? काय नव्हता अगोदर? कळलं का तुम्हाला? हे आता हे उद्धव ठाकरे आणि बौद्धिक क्षमता याचा काही मेळ नाही हो. डोकं आणि उद्धव ठाकरे याच्यात काही संबंध नाही. म्हणून तुम्ही जास्त त्याच्या वक्तव्याला जास्त सिरियस घेऊ नका, तुम्हाला त्रास होईल.
तुमच्या अशा तुमच्या अशा बेधडक वक्तव्यामुळे सरकारला काही धोका नाही होणार ना?
niteshrane हा, माझं सरकार मजबूत होईल.
तुमच्या.
कारण का ज्या हिंदू समाजाने आम्हाला मतदान केलं, परत परत तुम्हाला सांगतो, हिंदू समाजाने हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आणलेलं आहे. आम्ही छातीठोक पद्धतीने सांगतो, कारण का लोकसभेच्या नंतर जे काही काही भागात हिरवे गुलाल उडले, सर तन से जुदासारखे नारे दिले गेले, त्याच्यानंतर Maharashtra तला हिंदू समाज ज्याला असुरक्षित वाटलं आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं विचाराचं, हिंदुत्वाचं विचाराचं सरकार त्यांनी निवडून दिलं. म्हणून आम्ही जनतेला अपेक्षित असलेलीच भाषा करतोय.